नमस्कार मित्रांनो, माझे नाव आरती आहे. मी आत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेमध्ये पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली आहे. आमच्या शाळेमध्ये एक उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे शालेय ग्रंथालय. शालेय ग्रंथालयमधून शालेय ग्रंथालयमध्ये खूप सारे वाचण्यासारखे पुस्तके असतात, जसे की गोष्टींचे, शास्त्रज्ञांचे, गणितज्ञांचे वगैरे वगैरे. त्याच्यापैकीच हे पुस्तक, ते पुस्तक एका गोष्टीचं आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे अद्भुताचा शोध. त्या पुस्तकाचे या पुस्तकाची किंमत आहे एकशे तीस रुपये. त्या पुस्तकामध्ये खूप छान अशी एक गोष्ट सांगितलेली आहे. त्या गोष्टीवरून खूप छान अशी एक शिकवणसुद्धा मिळेल. त्या गोष्टीमध्ये असे सांगितले आहे की एक राज्य एक राजा एक राजा धर्मदत्त नावाचा राजा राज्य करत होता. राजा धर्मदत्त नावाचा एक राजा राज्य करीत होता आणि त राज्य करत होता तेव्हा तो एका तो त्या गा तो त्या गावचा सर्वात श्रीमंत राजा होता. त्या राजा त्या राजाचे सर्व गुलाम होते. त्या गावचे सर्व जण सर्व त्या राजाचे ऐकायचे. तो राजा जर स्वतःच्या मुलीला जरी मार म्हणला तरी ते तरी ते लोक स्वतःच्या मुलीलासुद्धा मारायचे, कारण की ते एवढे त्या मुला एवढे त्या राजाचे गुलाम होते. एक दिवस एक दिव आणि तिथे त्या गावात एक एक खोली होती. ती खोली अशीच पडकी होती. त्या खोलीमध्ये कोणीच जात नसायचे. सर्व लोक असे म्हणायचे की त्या खोलीमध्ये भूत प्रेत आहे, पण खरं म्हणतात त्या खो खोलीमध्ये भूत प्रेत असं वगैरे काहीही नव्हतं. त्या खोलीमध्ये एक खूप छान अशी खूप छान एक खंजीर होतं. ते वरी लटक ते खंजीर होतं. त्या खंजिराला वरी लटकवलेलं होतं. त्या खंजिराला वरी लटकवलेलं होतं आणि त्या खंजी त्या खोलीत जर कोणी गेलं आणि जर खोटं बोललं तर ते खंजीर त्याच्या डोक्यात पडायचं. म्हणून म्हणून त्या गावचे कोणी कोणतेच लोक खोटं खोटं नसत बोलायचे, खोटं बोलायचे नाही. तर सर्वांना अशी भीती वाटायची की जर आपण जर खोटे बोललो तर माझ्या डोक्यावर खंजीर पडेल असं सर्वांना वाटायचे. म्हणून त्या गावचे त्या गावचे संस्कारही वाढले. त्या गावामध्ये कोणीच खोटं असे बोलत नव्हते. सर्वजण खरे बोलायचे. त्या गावचाच एक त्या गावचाच एक व्यक्ती होता. तो खूप गरीब गरीब परिस्थितीतला होता. त त्याचे नाव द तो व्यक्ती होता आणि तर तो एकदा त्याच्या त्याला वाटलं आपल्या कोठ्यात आपल्याला नवीन गाय घ्यायला हवी, म्हणून तो एका म्हणून तो एका व्यापाऱ्याजवळ गेला. व्यापाऱ्याजवळ म्हणून तो एका व्यापाऱ्याजवळ गेला आणि त त्याला म्हणाला की तो एका प्राणीशाळेत गेला आणि त्याला म्हणाला की तुमच्याकडे गाय मिळेल का एक सुंदर, जिने जास्त दूध दिले पाहिजे अशी एक गाय मिळेल का? तेव्हा त तो व्यापारी म्हणाला, हो हो, हे बघा आमच्या प्राणीशाळेत खूप साऱ्या गायी येतात, याच्यापैकी तुम्ही एक गाय एक गाय एक गाय चॉईस करून न्या, असे तो व्यापारी त्या व्यक्तीला म्हणाला. तेव्हा त्या व्यक्तीने एक गाय एक एका गा एक गाय पसंत त्या व्यक्तीला एक गाय पसंत आली. त्याने ती गाय त्याने ती गाय आपल्या घरी नेली व त्याच्या कोठ्यात बांधली. मग त्याला तो खूप खुश झाला की आता आपल्याला रोज मस्त चहा प्यायला मिळेल असा म्हणून तो खूप खुश झाला. आणि रात्र झाली होती तेव्हा तो झोपायला जाणार होता. तेव्हा रात्र झाली आणि तो झोपायला गेला. जेव्हा सकाळ झाली, सूर्य उगवला आणि तो सकाळ सकाळी उठला. सकाळ झाली तेव्हा त्याने बघितलं की आपली गाय तर कोठ्यात नाही आहे, आपली गाय तर कोणीतरी चोरून वगैरे नेली की काय, आणि या ग गायच्या जागी गाढव आहे. तसं तो बघून आश्चर्यचकित झाला. तो एका तो एका महाराजांकडे गेला आणि त्यांना म्हणाला, महाराज, माझ्या कोठ्यात एक गाय होती आणि त्या गाईचं गाढव बनलं, हे कसं झालं? तेव्हा तो तेव्हा तो महाराज म्हणाला, हे तर शक्यच नाही. तेव्हा मग त्या व्यक्तीला वाटलं की हे तर चमत्कार आहे की काय, गाईचं रूपांतर गाढवामध्ये झालं असं त्याला वाटलं. गाईचं रूपांतर गाढवामध्ये झालं. तो महाराजही आश्चर्यचकित झाला. त्या पूर्ण गावात त्या पूर्ण गावात ही बातमी पसरली होती की त्या व्यक्तीच्या घरी, त्या व्यक्तीच्या कोठ्यात त्या व्यक्तीच्या कोठ्यात गाईचं रूपांतर गाढवामध्ये झालं, गाईचं रूपांतर गाढवामध्ये झालं असं स त्या गावात सर्व सर्वकडे पसरलं होतं. आणि सर्व लोक सर्व लोकांच्या तोंडावर हेच ऐकायला मिळत होतं की गाईचं रूपांतर गाईचं रूपांतर गाढवामध्ये झालं. हे बघून सर्व त्या गावचे सर्व लोक असे वाटायचे की आपल्या गावामध्ये काहीतरी आहे. धन्यवाद.